वडिलांना शॉक लागतोय हे पाहिल्यानंतर त्यांना वाचवण्यासाठी लेक धावून गेली, पण तीही विजेच्या तारेला चिटकली आणि तिचाही दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनं परिसरात एकच हळहळ व्यक्त केली जाते. रावेर तालुक्यातील तासखेडा या गावात समाधान कोळी आपल्या कुटुंबासह राहतात. त्यांना मानवी ही मुलगी आहे. घरातील कपडे सुकविण्यासाठी बांधलेल्या तारावर विजेचा प्रवाह वाहत होता. त्याचवेळी समाधान यांचे वडील अशोक कोळी हे तारेवर टाकलेला रुमाल काढण्यासाठी गेले. त्यावेळी त्यांना जोरदार विजेचा धक्का बसला. त्यामुळे ते एका बाजूला फेकले गेले. पण त्याचवेळी कपडे सुकवण्यासाठी टाकलेली तारही तुटली. त्याचवेळी समाधान कोळीही तिथे होते. वडिलांना सावरायला जाताना समाधान कोळी हेही त्या तारेच्या संपर्कात आले. त्यांनाही त्या तारेचा झटका बसला. त्यावेळी त्यांची मुलगी मानवी ही तिथेच होती. वडिलांना शॉक लागला आहे हे तिला समजले. त्यामुळे ती त्यांना वाचवण्यासाठी धावली, पण ती वडिलांना वाचवू शकली नाही. तीही त्याच तारेला चिटकली गेली. तिथेच वडिलाबरोबर मुलीलाही विजेचा जोरदार झटका बसून त्यात त्यांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जाते. समाधान अशोक कोळी वयवर्ष छत्तीस व मानवी समाधान कोळी वयवर्ष अकरा असं बापलेकीचं नाव आहे.